ठाणे शहरात शिवसेना आणि शिवसेना यांच्यातील अंतर्गत संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. माजी खासदार राजन विचारे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे हा वाद पुन्हा उफाळून आला असून त्याचे पडसाद रस्त्यांवरील बॅनरफाडीतून दिसून आलेत. राजन विचारे यांनी ऑपरेशन महादेव अंतर्गत अतिरेक्यांना मारलं म्हणजे काय मेहरबानी केली का नाही असं विधान केलंय. त्यांच्या या विधानाचा ठाकरे गटानं तीव्र निषेध केलाय. या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं ठाण्यातील मेंटल हॉस्पिटलच्या बाहेर निषेधाचे बॅनर लावले, ज्यावर राजन विचारे यांच्या चेहऱ्यावर फुल्ली मारलेली होती. मात्र या बॅनरवर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला चढवून ते फाडले. त्यामुळे दोन्ही गटांमध्ये तणाव निर्माण झाला. बॅनर फाडण्याच्या घटनेमुळे ठाण्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या घटनेनंतर ठाकरे गट आणि शिवसेना यांच्यातील आरोप प्रत्यारोप सुरू होण्याची शक्यता आहे. पुढील काळात शिवसेना कार्यकर्ते कोणती भूमिका घेत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. या वादामुळे ठाणे शहरातील राजकीय समीकरणही बदलू शकतात.